नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agri Doctor या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रथमतः आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर Agri Doctor या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तिथे दिसलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करून आमच्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचल्या जाईल. चला तर आज आपण बघूया mosanbi पिकाचं दोन हजार पंचवीस या का वर्षाचं पूर्ण नियोजन व माहिती, की आपण कसा बाग धरतोय, कसे मशागत करणं, त्याच्यात बेसळ डोस भरणं किंवा वातावरणानुसार होणाऱ्या बदलावर आपण स्प्रे घेणं, ही टोटल माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर मिळून जाईल. जसं काही आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आम्ही मोसंबीचे व्हिडिओ टाकण्या टाकायच्या अगोदर तुम्हाला डाळिंबाचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्यामध्ये आपल्याला सर्व माहिती मिळून जाईल असं सांगितले. तर आपल्याला पूर्ण डाळिंब आणि mosanbi ह्या दोन्ही पिकाचे आपल्याला दोन हजार पंचवीसचे पूर्ण नियोजन जशा पद्धतीने क्लायमेट चेंज होत राहील या पद्धतीने किंवा बेसळ डोस सर्व आपल्याला आमच्या चॅनलवर मिळून जाईल, कशा पद्धतीने आपण नियोजन करतोय कशा नाही. तर आपण पहिलं तर दा mosanbi तानावर असताना त्यावर झिरो बावन्न चौतीस आणि मायक्रोन्यूट्रिएंट याचा स्प्रे घेत असा असाल किंवा घ्या तर जरुरी आहे आपल्या झाडांच्या. आपल्या झाडाला मालकाडी तयार होण्यासाठी झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे जरुरी आहे, चांगला असतो, जेणेकरून आपल्या झाडात मालकाडी तयार झाल्यावर आपल्याला पुढं फुटणीला काही एवढा ताण होणार नाही. आणि जे काय आपण म्हणतो आपल्या mosanbi बागेत गळ होणे किंवा पाऊस पडल्यानंतरच साधारणतः आपली गळ होत, मुख्य कारण तर आपल्याला एवढं ठोस माहीत नाही, पण जे काय आहे तर ते आपली मशागत ही जास्त झाल्यामुळे तर मूळ तुटल्यामुळे तिथं बुरशीजन्य बुरशी लागणं, यावर अजून दुसरं काही होणं, त्यामुळे आपली गळ जास्त होते. कारण की आपली मशागत ही खूप जास्त होऊ राहिली आणि जे काही आताचे क्लायमेट, वातावरण, पाऊस हे त्या मातीला सूट होत नाही, त्यामुळे आपण मशागत ही झिरो मशागत केली तरी अतिउत्तम, नाही तर नॉर्मली मशागत करा. खूप जास्त मुळी तुटीस तर किंवा अतिमशागत करू नये झाडाची, कारण की माझ्या बागेमध्ये मी गेल्या वर्षीचा जो अनुभव आहे माझा दोन हजार चोवीसचा तो बघितला आहे. मी झिरो मशागतीवर बाग ठेवला होता तर माझी खूप कमी प्रमाणात गळ झालेली आहे, खूप कमी म्हणजे खूप कमी, एक पाच दहा टक्के बास, जास्त नाही. त्यामुळं माझं सांगणं आहे की अतिमेहनत करू नका बागाची. नॉर्मली रोटावेटर जी आहे ना गवतासाठी फिरवा, एकदम नॉर्मली हाना, अति भरपूर दाबून असा काही करू नका. बाकीचा आमच्या चॅनलवर आपल्याला आता भेसळ डोस ज्या टायमाला मी भरेल तो भेसळ डोसचा व्हिडिओ तर आपल्यापर्यंत पोहोचला जाईलच. आणि बाकीचं मग आपण जशा पद्धतीनं मोसंबीला पाणी फोडेल, mosanbi अथवा डाळिंब हे प्रत्येक टायमाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत मी शेअर करेल. आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि ज्या कोणाला गरज असेल mosanbi आणि डाळिंब पिकाच्या नियोजनाची तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. टाईम टायमानुसार आपल्याला व्हिडिओ अपलोड होत राहतील. जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.